नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुर्दैवी घटना आहे, संतापजनक आहे. म्हणजे एखाद्या खेड्यात झालं असतं, ग्रामपंचायतीच्या शहरात, तालुक्याच्या ठिकाणी झालं असतं, आपण समजू शकलो असतो. पण पुण्यासारख्या स्वतःकडे संस्कृतीचा आणि सुसंस्कृतपणाचा ठेका घेणाऱ्या शहरात, सांस्कृतिक नगरी वगैरे वगैरे पुणे, तिथे काय होणे, या शहरात जे घडलं आहे त्याच्या ज्या बातम्या आणि वास्तव समोर येत आहे ते फार भयंकर आहे. अंगावर काटा आणणार आहे की आपली मोठी महानगर कुठे चालली आहे. म्हणजे रुग्णाला उपचार देताना इथे पैशाचा विचार करतायत. ते हॉस्पिटल ज्याचं नाव आहे दीनानाथ मंगेशकर या नावाने उभं आहे. मंगेशकर या नावाचं आडनावाचं ते ब्रँड आहे, प्रसिद्ध हॉस्पिटल. तिथे हे प्रकार सुरू आहेत. हे तर उजेडात आलं म्हणून ते त्याचा गाजावाजा सुरू आहे, आरडाओरडा सुरू आहे. मनीषा भिशे ही महिला गर्भवती होती, 7 महिन्याची. ती या हॉस्पिटल आधी जाऊनही आली. मग तिला 28 मार्च, तिला 2 एप्रिलची तारीख दिली होती की 2 एप्रिलला या तुम्ही. पण तिला त्रास व्हायला लागला, रक्तस्राव व्हायला लागला. त्यामुळे ती 28 मार्चला सारं तिला ऑपरेशन थिएटरमध्ये येणार होते वगैरे सर्व झालं. त्यावेळी त्यांच्याकडे पैशाची मागणी करण्यात आली. कोणी म्हणतो 10 लाख मागितले, कोणी म्हणतो. यांनी म्हटलं की एवढे पैसे नाही आहेत. तिच्या कुटुंबात सांगितलं की एवढे पैसे नाही आहेत, सध्या 3 लाख आम्ही देऊ, इतर व्यवस्था उद्या करू. त्यावर हॉस्पिटलने काय करावं? म्हणजे ती सकाळी 9 वाजता हॉस्पिटलमध्ये गेली, तब्बल 5.5 तास ती नुसती पडून होती, रक्तस्राव सुरू होता, पण तिच्यावर कोणी उपचार केले नाही. तशीच उपचाराविना 5.5 तास, म्हणजे ज्या बाईला 7 महिने गर्भवती आहे, वेदना होत आहेत, तिला तुम्ही 5.5 तास तसंच विव्हळत ठेवलं. म्हणजे हॉस्पिटल आहे की कत्तलखाना आहे, म्हणजे काय? आता हे सर्व याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि सर्व आग लागली. सरकारने दुनियाभराच्या चौकशी समित्या बसवल्या आहेत, त्यातल्या 2-3 समित्यांचा अहवाल आला आहे. राज्य शासनाची एक आरोग्य समिती, आरोग्य विभागाची समितीचा अहवाल आला आहे.
राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या कुटुंबाच्या आज घरी जाऊन भेट घेतली, जबाब घेतले मग लोकांचे तिथल्या, नंतर मीडियाशी बातचीत केली. यावेळी रुपाली चाकणकरांनी स्पष्टपणे सांगितलं की या प्रकाराला दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल जबाबदार आहे. राज्य शासनाच्या चौकशी समितीचा अहवाल असं सांगतो की 5.5 तास तनिषावर कोणतेही उपचार झाले नाहीत आणि तेही रक्तस्राव होत असताना. पत्रकारांनी खोदून खोदून त्यांना विचारलं, मग आता पुढे काय, तुम्ही कारवाई करणार का, काय कारवाई करणार, FIR दाखल करणार का, गुन्हा नोंदणार का, की नुसत्या चौकशी अहवालाचे कागदाचे भेंडोळे इकडून तिकडून फिरवणार? कारण या मुलीला जाऊन एक 10 दिवस झाले होत आहेत आता आणि फक्त चौकशी सुरू आहे. त्या डॉक्टरने, जो डॉक्टर आहे सुश्रुत घैसास, त्याने आज राजीनामा दिला. ठीक आहे, त्याचा दिला तर त्यासाठी ते त्या प्रकाराला जबाबदार आहेत ते. आता राजीनामा दिला म्हणून ते चौकशीतून सुटू शकत नाही. कारवाई होणार, चौकशी होणार. डिपॉझिट यांनीच मागितलं होतं असं म्हणतात, नेमकं आता चौकशीतून बाहेर येईल. परंतु खचलेली मानसिकता या बाईपुढंच, म्हणजे गर्भवती बाईपुढंच सांगण्यात आलं, व इतके पैसे लागतील आधी भरा. त्यामुळे त्या बाईची तुम्ही अवस्था पाहा, पाहिजे कुटुंबाकडे पैसे तेवढे पैसे नव्हते. त्या बाईची मानसिक अवस्था काय झाली असेल, आपल्याकडे पैसे नाहीत, पोटात बाळ आहेत, जुळं झालंय तिला. ती मानसिकता, खचलेली मानसिकता आणि रक्तस्राव या दोन्ही गोष्टींनी तिचा जीव घेतला. या पोरीला वेळीच मदत मिळाली असती, उपचार मिळाले असते, तर महिला वाचली असती, असं रुपाली चाकणकरांनी सांगितलं पत्रकारांना. आता हे सांगायला काय कुणी पाहिजे अशातला भाग नाही, परंतु डॉक्टर सारखी मंडळी, सेन्सिटिव्ह मंडळी हे लक्षात घेत नाहीत, घेऊ शकले नाहीत. म्हणजे हे दुर्दैव आपल्या मेडिकल व्यवस्थेचं आहे. कुठल्या प्रकारची मेडिकल आरोग्य व्यवस्था आपण उभी केली आहे. आरोग्य दवाखान्याच्या नावाने आपण कत्तलखाने, पैशाचे कारखाने लावले आहेत का? हा प्रश्न यातून निर्माण होतोय की तुम्ही उपचार कशाने करता? म्हणजे ते हॉस्पिटल धर्मादाय आहे असं सांगितलं जाते, तर धर्मादाय आयुक्तही चौकशी करणार आहे. तर या धर्मादाय आयुक्तांनी, धर्मादायच्या माणसांनी आता पण गेल्या 10-20 वर्षात या हॉस्पिटलची काय चौकशी केली? कारण हे पहिल्यांदा झालं नसेल. हा डॉक्टर एवढ्या त्या महिलेशी इतका क्रूरपणे वागला की आधी डिपॉझिट भरा, याचा तर याआधी असे प्रकार झाले असतील. एकूणच सर्व आभाळच फाटलेलं आहे. तुम्ही ठिगळं कुठे कुठे लावणार ते? या प्रकरणात आपल्या सरकारची, आरोग्यमंत्र्याची, मुख्यमंत्र्यांची, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, एकही अजून फिरकलेलं नाही तिथं. एवढे सर्व कॅप्टन असूनही अजूनही नुसते चौकशा सुरू आहेत, कारवाई काही नाही. की पोलिसात गुन्हा वगैरे दाखल केला असं अजूनही काही नाही. 10 दिवस उलटले तर पुढं जे काय होईल तेव्हा या प्रकरणाची जी आग आहे ती शमलेली असेल. लोक शेवटी किती आपला राग व्यक्त करणार, किती काळ, किती दिवस? गेली 4-5 दिवस तर तिथे उपोषण आंदोलन वगैरे सुरू आहेत दवाखान्यासमोर. कारण आज या बाईसोबत हे प्रकरण झालं, उद्या कोणाच्याही घरासमोर घराच्या बाबतीत हे होऊ शकते की आधी पैसे भरा. आणि एवढे 10 लाख रुपये कोणी खिशात ठेवत नाही. 10 लाख काय 1 लाख रुपये मध्यमवर्गीयाच्या घरात सापडणार नाहीत. 1 लाख भरायचे म्हणजे त्याला 10 घरं मागावं लागतील. पण हे कोणाला कोणाला रिअलाइज होणार? ज्या पद्धतीनं माणसं बसवलेली आहे सरकारमध्ये आणि आरोग्य विभागामध्ये, त्यात संवेदनशीलता हा प्रकारच राहिलेला नाही. त्यामुळे हे असे प्रकार पुढे येत आहेत. हे आता म्हातारी मेली तर ठीक आहे, पण काळ सोकाता कामा नये. आज एक झालं, पुन्हा आणखी प्रकरण होऊ नये यासाठी सरकार काय करणार आहे? की अजूनही चौकशी समित्या घेऊन बसणार आहे? तुम्हाला काय वाटते, काही होईल या प्रकरणात? कॉमेंट करा.